आज आपण गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहोत. गणपती बाप्पा म्हटलं की मोदक हे आलेच. आपण आपापल्या परीने गणपती बाप्पांना मोदक करतो. मी आज खोबर घेतलं आहे खिसून हे आणि 3-4 चमचे तूप आणि 1 वाटी गूळ घेतला आहे. गूळ पावडर घेतली आहे. 1 चमचा तूप असं आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि खोबर हे मी सुकंच खोबर घेतलं आहे, ओलं नाही घेतलं. तुम्ही ओलंही घेऊ शकता. खिसून घेतलं आहे. याला आपल्याला छान असं गॅसवर तुपामध्ये परतायचं आहे. जास्त असं लाल कलर वगैरे सोनेरी कलर करायचं नाही. एक अर्धा सेकंद परतून घ्यायचं आहे. नंतर आपलं गूळ पावडर टाकायचं. तुमच्याकडं गूळ पावडर नसेल तर गूळ असेल तर गुळाला असं बारीक बारीक चाकूनी किंवा खलबत्त्याच्या दगडाने असं बारीक बारीक करून घ्या आणि नंतर घाला. असं घातलं तरी चालते, पण असं गुळाला मेल्ट व्हायला थोडा वेळ लागतो. मग गूळ मी 2 वाटी खोबऱ्याला 1 वाटी गूळ पावडर घेतली आहे. तुम्हाला कितपत गोड पाहिजे तर गोडाचं प्रमाण जास्त पाहिजे असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही थोडं वाढवू शकता. तर याला आपण असं 1-2-3 मिनिट असं छान गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तूप पण जास्त घालायचं नाही आणि मी गूळ इथं जास्त मेल्ट केला नाही, कारण आपण मोदक तळताना आणखी त्याच्यामध्ये गूळ मेल्ट होतो म्हणून थोडं गुळाचे कण म्हणजे तसेच ठेवले आहेत मी. आणि हे सारण बनलं आहे आपलं मोदकांचं. त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट पण घालू शकता, तुमच्या आवडीचे चारोळी वगैरे, काजू बदाम वगैरे त्यांचं पावडरही घालू शकता. मी पण घातलं नाही, साधे सिंपल ठेवलं आहे. पाहू शकता इथं सारण आपलं बनलं आहे. मी गॅस बंद केला होता इथं. आता गॅस बंद केल्यानंतर आपल्याला विलायची पावडर घालून घ्यायची आहे. मध्ये मी विलायची पावडर करून ठेवलेली आहे, ती आता इथं घालून घेऊ आपण. आता पाहू शकता तुम्ही आता आपलं सारण एकदम बनलंच आहे. आता 1 चमचाभर आपल्याला घालून घ्यायची आहे विलायची पावडरमध्ये. पाहू शकता याच्याने फ्लेवर छान येतं. जायफळ पण घाला, माझ्याकडे इथं नव्हतं जायफळ म्हणून मी घातलं नाही. जायफळाने पण छान येते टेस्ट कुठल्याही गोड पदार्थामध्ये घातल्यानंतर. तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला. आता हे सारण आपण काढून ठेवू असं ताटामध्ये, म्हणजे लवकर थंड होतं. आता मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. वाटीचंच प्रमाण सांगते म्हणजे बनवायला सोपं जातं. आणि चिमूटभर मीठ टाकलं आहे आणि 3-4 चमचे आपले पोहे खायच्या तूप कडकडीत गरम करून आपल्याला त्याचं मोहन घालायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. आपले मोदक गव्हाच्या पिठाचे आहेत तरी पण खूप छान कडक बनले होते. कडक म्हणजे असे आपल्याला जसे क्रिस्पी पाहिजेत तसे, जसे मैद्याचे राहतात तसे.
थंड झाल्यानंतरसुद्धा ते मऊ झाले नव्हते, दुसऱ्या दिवशीपर्यंत छान राहिले होते. आणि हातानं असं मोहन आपल्याला थंड झालं की सर्व पिठाला लावून घ्यायचं आहे. आणि चिमूटभर मी इथं मीठही टाकलं आहे. तुमच्या भागामध्ये जर म्हणजे नैवेद्यामध्ये मीठ टाकत नसतील तर तुम्ही नाही टाकलं तरी चालते. प्रत्येक भागातली प्रथा परंपरा वेगवेगळी असते. आमच्याकडं घालतात तेवढं काही नाही, त्याच्यामुळे मी चिमूटभर असं मीठ टाकलं आहे. आणि मोहन सर्व पिठाला लागल्यानंतर आपल्याला एकदम घट्टसर पीठ मळायचं आहे, एकदम पातळही नाही आणि एकदम जास्त घट्टही नाही, मीडियम ह्याचा पीठ मळून 5-10 मिनिट आपल्याला ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला मोदक बनवायला घ्यायचे आहेत. पाहू शकता आता मी 5-10 मिनिट झाकून ठेवलं होतं. त्याच्यानंतर आणखी एकदा आपण छान तिंबून घेऊ. असं पिठाचं कसं आहे पाहू शकता तुम्ही, कितपत घट्ट किंवा कितपत पातळ आहे ते. अशा प्रकारचं आपल्याला पीठ ठेवायचं आहे. आणि खूप छान बनले होते मोदक. दुसऱ्या दिवशीपर्यंत कशाला मुलं ठेवणारच नाहीत. तुमच्या घरी जर लहान मुलं असतील तर मी छोटे छोटे असे बनवून घेतले आहे. तुम्हाला वाटलं तर एकच मोठी पोळी बनवून छोट्या वाटीनं वगैरे असं गोल गोल आकारात करून बी करू शकता, पण मला असंच इझी वाटलं म्हणून मी अशीच बनवली आहे. एक मोदक मी बनवून दाखवत आहे. असं आपल्याला सारण आपलं बनवलेलं थंड झालं आहे. आता ते सारण मध्ये घालून असं आपल्याला छान पाण्याचा जरा हात लावला मी पिठाला, म्हणजे आपलं सारण वगैरे. आणि अशा पाकळ्या करून घ्यायच्या, 7 11 किती करायचे तेवढ्या तुम्ही, 21 वगैरे. माझ्या 11 झाल्या होत्या मी मोजून बनवताना मोजली तेव्हा. आणि असे सर्व बाजूनं छान बंद करून घ्यायचं व्यवस्थित. पाहू शकता किती सुंदर पाकळ्या आल्यात. हा मोदक तुम्ही स्टीम बी करू शकता, मग उकडीचा मोदक बनतो हा, पण मी तळणीचा बनवत आहे. असे मोदक आपल्या गणपती बाप्पांना 11 21 आपण दाखवू शकतो. प्रत्येकजण आपल्या परीनं गणपती बाप्पांना मोदक हे दाखवतच असतो, कारण गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात आणि लहान मुलांना पण. मी दुसराही मोदक करून दाखवत आहे. आणि ज्यांच्याकडं मोदकचं स्टँड वगैरे आहे, साचा आहे, त्यांनी त्याच्यामध्ये पण बनवू शकतात. असंही बनवता येतं, इझी आहे, खूप छान वाटतात असे मोदक. पाहू शकता दुसराही मोदक आपला बनला. असे मी सर्व मोदक बनवून घेतले आहे. आता तेल गरम केलं आहे. तेल गरम करायचं आहे, पण मीडियम गॅसवरच आपल्याला तळायचं आहे. फुल गॅस करायचा नाही, कारण वरून करपू शकतं आणि मग मध्ये कच्चंच राहू शकतं. आपलं गव्हाचं पीठ आहे पहिलंच आधीच, तर मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मी मोदक थोडे जास्त तळले होते, पण खरं सांगते मी खूपच सुंदर मोदक बनले होते. दिसायला थोडे असे म्हणजे जास्त तळल्यासारखे वाटत होते, पण खायला एवढे छान लागत होते, क्रिस्पी बनले होते. मैद्याच्या मोदकापेक्षाही सुंदर लागत होते. माझ्या मुलांनी तर एका दिवसातच पार केले, दुसऱ्या दिवशीपर्यंत ते ठेवलेच नाही.
तुम्ही नक्की ट्राय करा. गणपती बाप्पा जाण्याच्या आधी गणपती बाप्पांना नक्की निवद ट्राय करा. खूप जणांना उकडीचे मोदक जमत नाहीत. असे मोदक केले तर तुम्ही 1-2 दिवस जास्त केले तर राहिले तरी बी चांगले राहतात हे, किंवा प्रसाद म्हणून वाटण्यासाठी तुम्ही बनवू शकता. एक दिवस आधी बनवून ठेवलं तरी चालतं. सारण बनवून ठेवा, कधीही तुम्ही बनवू शकता. असं आपल्याला छान खालीवरी सोनेरी कलर येईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत तळायचे आहेत. मी असे सर्वच मोदक तळून घेतले आहेत अशा प्रकारे. गॅस मिडियमच करायचा, आपल्याला फुल करायचा नाही, वेळ लागत आहे म्हणून. आणि मोहन मात्र नक्की घाला, तुपाचंच घाला तेलाच्या ऐवजी, कारण आपण बाप्पासाठी निवद बनवत आहोत, त्यामुळं तुपाचं मोहन घातल्यामुळं क्रिस्पीपणा आला त्याला, छान लागले. आणि मोदक मार्केटमध्ये विकत तर खूप सारे मोदक मिळतात, पण आपण बनवलेल्या आपल्या घरच्या पदार्थाची चव काही वेगळीच असते. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात ते तुम्ही सांगत चला, काही सजेशन असतील तर ते पण सांगत चला. पाहू शकता असे कलर येईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत. धन्यवाद.